संजय राऊतांचा अजित पवारांवर घणाघात. अजित पवारांनी सत्तेत राहून लुटमार केली, चौकशी सुरू झाल्यानंतर भाजपसोबत गेल्याची टीका. मनपा निवडणुकीसाठी ठाकरे गटाची तयारी, उपनेत्यांवर विधानसभा निहाय जबाबदाऱ्यांचं वाटप, तर बारा उपनेत्यांवर विशेष जबाबदारी. प्रदेशाध्यक्ष पदावरून राजीनामा देण्याचे जयंत पाटलांचं सुतोवाच. शशिकांत शिंदे, राजेश टोपेंच्या नावाची चर्चा. नव्या चेहऱ्यांमध्ये खासदार अमोल कोल्हेंच्या नावाचाही विचार केल्याची माहिती. शिवसेनेचा एकोणीस जूनला एकोणसाठावा वर्धापन दिन. ठाकरे गटाच्या षण्मुखानंद सभागृहामध्ये वर्धापन दिन साजरा होणार, तर वरळी डोम इथं शिवसेनेचा वर्धापन दिन होणार साजरा. वैष्णवीचा दीर सुशील हगवणेला जामीन मंजूर, पोलिसांची दिशाभूल करून शस्त्र परवाना मिळवल्याचा आरोप. तर शशांक हगवणे आणि निलेश चव्हाणला आज कोर्टात हजर करणार. मुसळधार पावसामुळे कळमनुरी वसमतमध्ये केळीच्या बागांचं मोठं नुकसान. पंचनामे करून नुकसान भरपाईची मागणी, बळीराजाला अश्रू अनावर.